महायुतीमध्ये आम्ही सर्वांनीच जनतेचा विश्वास संपादन केला आहे आणि जनतेचा विश्वास जेव्हा आमच्यावर जनतेने टाकला तेव्हा अजूनही महाविकास आघाडी या पराभवातून बाहेर निघत नाही. आणि महाविकास आघाडीचे नेते शरद पवारजी, सुप्रिया सुळे आणि सर्वांनीच, म्हणजे एक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार म्हणतात की ईव्हीएमचा दोष नाही आहे आणि दुसरीकडे काँग्रेस म्हणताय की ईव्हीएमवर खापर फोडताय. मला वाटतं हा नरेटिव्ह तयार करण्याचा भाग आहे. म्हणजे जे काही पत गेली आहे विधानसभा निवडणुकीत, जी काही त्यांची नामुष्की झाली आहे, ही नामुष्की पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वेळी येऊ नये. म्हणजे हारले ते, निवडणुकीत पराभव झाले की ईव्हीएम चुकीची आहे, या पद्धतीचा एक नरेटिव्ह, नवीन नरेटिव्ह या महाराष्ट्रात तयार करण्याचा प्रयत्न काँग्रेस पार्टी करताय. पण खरं तर आज मारामारी सुरू आहे काँग्रेसमध्ये. काँग्रेसची मारामारी, अंतर्गत लाठाळ्या आणि काँग्रेसवर जनतेचा गेलेला विश्वास, तो विश्वास जो गेलाय तो काही परत मिळणार नाही. त्यामुळे ईव्हीएमवर फार आंदोलन करून जनता काही ते आंदोलन आता ऐकत नाही, जनता ते आंदोलनाला दखल घेत नाही. तेच नेते उभे राहतात, तेच नेते फोटो काढतात. आता ईव्हीएमचं जे आंदोलन आहे हे फोटो काढण्यापुरतं राहिलेलं आहे.
एसटीची भाडेवाढ करताना परिवहन मंत्र्यांनी अर्थमंत्री किंवा मुख्यमंत्र्यांची चर्चा केली नाही का, असा प्रश्न उपस्थित होतो, की दादांना ते माहीत नाही आणि आजपासून भाडेवाढ लागू झाली.
नाही, मला असं वाटतं की कुठलाही भाडेवाढ वगैरे जे जनतेला जीवनाशी विषय आहेत ते कॅबिनेटमध्ये किंवा माननीय मुख्यमंत्री किंवा माननीय आमचे जे महायुतीचे नेते एकनाथजी, अजितदादा आणि देवेंद्रजी यांच्याही चर्चा एखाद्या वेळी झाली असेल, त्यात मला पूर्ण माहिती नाही. पण असे निर्णय घेताना मात्र महायुतीच्या आमच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा घेऊनच झाले पाहिजे असं मला वाटतं.
वीज दरासंदर्भात जे स्लॅब वाढ झालेली आहे त्यावर विरोधकांनी टीका केलेली.
विरोधक रोष व्यक्त करतायत.
उलट मी तुम्हाला सांगतो की जे लोक कमी वीज वापरतात त्यांना दिलासा मिळाला आहे आणि पुढच्या 5 वर्षामध्ये माननीय देवेंद्रजींनी, आमच्या सरकारने हे ठरवलं आहे की यानंतरचे जे टेरिफ पिटिशन असतील किंवा टेरिफबद्दल जी काही दरवाढीबद्दल प्रस्ताव असेल तो मायनस असेल, म्हणजे कमी रेटचा असेल. कारण सौर ऊर्जेवर जेव्हा वीज तयार होते आहे, 2 रुपये 20 पैशात, 2 रुपये 40 पैशात वीज तयार होणार आहे. विजेची मागणी सौर ऊर्जेवर पूर्ण होणार आहे. त्यामुळे पुढचा काळ हा विजेचे रेट कमी करण्याचा काळ असणार आहे, विजेचे रेट वाढवण्याचा काळ नसणार आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की विरोधकांनी टीकेकरता टीका केली आहे.
काही दरवाढीचे प्रस्ताव हे मोठ्या ग्राहकाकरता आहे, जे ग्राहक अजूनही जास्त वीज वापरतात, अपेक्षेपेक्षा जास्त वापरतात, पण काही दरवाढ जी आहे ती कमी करण्यात आली आहे, जे सर्वसाधारण मीडियम क्लास आणि कमी वीज वापरणाऱ्या ग्राहकाकरता आहे, त्यांची वीज कमी करण्याचा निर्णय घेतला आहे.
छगन भुजबळ ज्या पद्धतीनं काल भेट दिसले तुमच्या ह्याच्यामध्ये, भाजपमध्ये येतील छगन भुजबळ अशी शक्यता वर्तवली जात आहे.
काही तुम्ही तारे तोडताय. मीडियाच्या लोकांना माझी विनंती आहे की कार्यक्रमात आले आहे, तो काही पॉलिटिकल कार्यक्रम नव्हता. माजी सैनिकाच्या एक 550 एकरमध्ये ज्या पद्धतीने विविध तंत्रज्ञान त्या ठिकाणी विकसित झालं आहे, त्या तंत्रज्ञानाच्या विकासाच्या कार्यक्रमामध्ये छगन भुजबळ, अमितभाई, मी स्वतः होतो. कोणतीही पॉलिटिकल चर्चा आली नाही. तो पॉलिटिकल कार्यक्रमही नव्हता. भुजबळ साहेब आणि आम्ही सारेच एक होतो, एकनाथ शिंदे होते, सारेच होतो. त्यामुळे पॉलिटिकल कार्यक्रम नसल्यामुळे चर्चा करू नये.
संजय,
जरांगे पाटील पुन्हा एकदा आंदोलनाच्या तयारीत आहे. काल त्यांनी फडणवीसांवर देखील टीका केलेली आहे.
नाही, मला असं वाटतं जरांगेंचं आंदोलन हे सामाजिक आंदोलन आहे. त्यांनी समाजाचं आंदोलन करण्यामध्ये किंवा त्यांना वाटतं की आमच्या सरकारने न्याय दिला पाहिजे, तर त्यांना आंदोलन करण्याची मुभा आहे. आमचं सरकार न्याय देत आहे. एवढं न्याय देणारं सरकार या महाराष्ट्रात कधीच आलं नाही. देवेंद्र फडणवीस सरकारने 14 ते 19 न्याय दिला आणि आता माननीय देवेंद्रजींनी मराठा समाजाकरता ज्या विविध बाबी केल्या आहेत, तर जरांगेचं समाधान होईल. समाधान होत नसेल तर आमचा काही पर्याय नाही. पण मराठा समाजाकरता ज्या पद्धतीने माननीय देवेंद्रजींनी, ज्या पद्धतीने देवेंद्रजींनी मराठा समाजाकरता आमच्या सरकारने ज्या पद्धतीच्या सवलती आणि आरक्षणाबद्दलचे निर्णय घेतले आहे, ऐतिहासिक निर्णय घेतले आहे, अजूनही जर जरांगे पाटलाचं समाधान होत नसेल तर मग आता ते निर्णय घेतील त्याबद्दल मी काही बोलू शकणार नाही.
बावनकुळे
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसी आरक्षणाचा तिढा सुटणार नाही तेव्हापर्यंत आम्ही राज्यात निवडणुका होऊ देणार नाही, असं विजय वडेट्टीवार म्हणाले.
नाही, काय नवीन आहे? त्यांनाही माहितीच आहे. ओबीसी आरक्षणाचा निर्णय हा सुप्रीम कोर्टात झाल्याबरोबर निवडणुका लागणार आहे. त्याच्यात वडेट्टीवारचा काय रोल आहे? सुप्रीम कोर्टाचा रोल आहे. सुप्रीम कोर्ट निर्णय करेल त्या दिवशी निवडणुका लागेल. आणि थांबल्या कशा करताय? ओबीसी आरक्षणाकरताच थांबल्या आहे. त्यामुळे ज्या दिवशी ओबीसी आरक्षणाचा निर्णय सुप्रीम कोर्टात होईल त्या दिवशी निवडणुका लागतील. त्यामुळे वडेट्टीवार सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर असं काही बोलू शकत नाही.
ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये काल ब्लास्ट झाला. त्या ठिकाणी 8 लोक जे मृत्युमुखी पडले आणि 7 लोक जे जखमी झालेले आहेत. महसूल मंत्री म्हणून या घटनेकडे तुम्ही कसं बघता?
नाही, यामध्ये जे काही अपघात झाला आहे, जो ऍक्सिडेंट झाला आहे, त्यामध्ये सरकारचे पूर्ण लक्ष आहे. त्या ठिकाणी संपूर्ण सरकार म्हणून जे आमचे जिल्हाधिकारी आहेत, आमचे सर्व त्या ठिकाणचे प्रांत आहे, आमचं प्रशासन आहे, पोहोचलेलं आहे आणि त्या सर्व जे काही परिवार आहे त्यांना मदत केली पाहिजे या भूमिकेमध्ये सरकार आहे.
सहकार मंत्री झाल्यावर अमित शहा सहकार मंत्री झाल्यावर घरघर लागली सहकार खात्याला, संजय राऊत यांनी टीका केली.
आज कांग्रेस का आंदोलन है, कैसे देखते हैं ईवीएम को?
नाही, संजय राऊताबद्दल तर काय मला कळत नाही.
वेळेपणा त्यांच्या डोक्याला लागलेला आहे, एक प्रकारचे वेळेपणाचं नेतृत्व आहे. आणि संजय राऊतावर मी काही बोलू नये, कारण कालही संजय राऊत बोलले. म्हणजे संजय राऊत तर मला असे दिसतात की विश्वातले जर काही यादी केली जमिनीच्या व्हॅल्यूवर, जे उत्कृष्ट व्हॅल्युअर्स आहे जमिनीचे, सर्वात उत्कृष्ट विश्वविख्यात व्हॅल्युअर संजय राऊत दिसतील. काल ते म्हटले कोराडी महालक्ष्मी जगदंबा संस्थानाची 10 एकर जमीन जी अनेक वर्षापासून लीज होती, ती लीज आम्ही रिन्युअल केली सरकारकडनं मागच्या सरकारमध्ये. ते म्हणतात 600 कोटीची आहे. आता हा विश्वविख्यात व्हॅल्युअर आहे संजय राऊत, याला बक्षीस दिलं पाहिजे कोराडी मंदिरात आणून. मी त्यांना बोलवणार आहे कोराडी महालक्ष्मी मंदिरात आणि त्यांना आई महालक्ष्मीच्या जगदंबेच्या संस्थानामध्ये कुठली 600 कोटीची जमीन आहे जरा एकदा त्यांना दाखवून दिली पाहिजे. हे असे वेडेपणा झालेले, डोक्यात फरक पडलेले लोक त्यावर तुम्ही मला का का विचारतात? मला विचारू नका संजय राऊतावर.
ती जमीन
सर, आज कांग्रेस का
विजय.
महालक्ष्मी मंदिराला मिळालेली आहे, तुमच्या खासगी संस्थेला नाही.
आंदोलन,
आणि ते 600 कोटीचा आरोप करतात, त्या जमिनीची आता मार्केट प्राइस किती आहे?
त्या जमिनीची 4 कोटी 30 लाख रुपये मार्केट प्राइस आहे. त्यातले पूर्ण पैसे भरून ती संस्थान घेणार आहे. आता 90 लाख रुपये भरलेले आहे संस्थानांनी आणि पुढच्या 30 वर्षामध्ये 4 कोटी 80 लाख पूर्ण संस्थानाला भरायचे आहेत. 4 कोटी 20 लाखाचं त्याच्या पूर्ण व्हॅल्युएशन आलेलं आहे. आणि संजय राऊत ते वेडे झाले आहेत, ते जगातले सर्वात विश्वविख्यात व्हॅल्युअर झालेले आहेत. त्यामुळं स्वतःच भ्रष्टाचारामध्ये कितीदा आरोपी असलेले, जेलमध्ये गेलेले लोक हे या पद्धतीचे आरोप करतात. आता महाराष्ट्र ही जनता या वेळेपणाला कंटाळलेली आहे.
आज कांग्रेस का आंदोलन है, कैसे देखते हैं इस आंदोलन को आप?
देखिए, कांग्रेस पार्टी सुधर नहीं रही है. अब उद्धव ठाकरे ने भी उनको छोड़ दिया है. कल उद्धव जी ने कहा कि हम अकेला लड़ेंगे, अब उनके साथ नहीं लड़ेंगे, क्योंकि कांग्रेस पार्टी बिखर गई है. अब वो थोड़ी अपनी साख बचाना चाहती है ईवीएम का आंदोलन लेकर. लेकिन महाविकास आघाड़ी में दो मत है. एक तरफ शरद पवार जी की राष्ट्रवादी कहती है ईवीएम का कोई दोष नहीं है, जो उनके साथ चुनाव लड़ी है. एक तरफ उद्धव ठाकरे ने उनको छोड़ दिया है और दूसरी तरफ कांग्रेस पार्टी तिलमिला गई है. अब ये सारा ठिठोरा जो है चुनाव का, ये फोड़ना चाहती है ईवीएम पर. लेकिन अब ईवीएम का आंदोलन केवल फोटोबाजी, फोटो सेशन हो गया है. अब केवल फोटो लोग निकालेंगे और घर जाएंगे. कोई आंदोलन में जनता का समर्थन नहीं है.
महाराष्ट्र में आज से टिकट बढ़ गई है एसटी की, क्या कहेंगे सर?
देखिए, मुझे उस निर्णय पे थोड़ा मैं और चेक करूंगा. माननीय मुख्यमंत्री जी, हमारे दोनों उप मुख्यमंत्री मिलकर जो निर्णय क्या हुआ है, कैसे हुआ है, एक बार सब कैबिनेट के सामने आएगा या फिर हमारे से चर्चा होगी. लेकिन जो कुछ आज मुझे आपके मीडिया के माध्यम से सुना है, निश्चित रूप से कुछ चर्चा तो हुई होगी और जो निर्णय किया है परिवहन डिपार्टमेंट ने, वो सबको विश्वास में लेके किया होगा.
राहुल गांधी संविधान सम्मेलन के लिए पटना जा रहे हैं, बट कहीं ना कहीं दिल्ली चुनाव में गांधी परिवार का कोई भी नजर नहीं आ रहा है.
देखिए, उनकी साख ही बची नहीं है, भाषण सुनने को लोग आते नहीं है.
अब राहुल गांधी का जो बैठक होती है वो 30-40 लोगों में होती है, 20-25 लोग रहते हैं उनके बैठक में. वो नुक्कड़ बैठक लेते हैं अभी आजकल, तो उनको सभागृह लेना पड़ता है छोटा छोटा, तो वो अपनी साख बचाने घूम रहे इधर उधर. कांग्रेस पार्टी तो पूरे देश में कहाँ चली गई आपको तो मालूम है. महाराष्ट्र में तो कहीं उनका असर ही नहीं है. फिर हरियाणा भी आपने देखा, आगे आप दिल्ली भी देखेंगे, दिल्ली में भी सुपड़ा साफ है. कांग्रेस पार्टी 2029 तक इस महाराष्ट्र और देश के नक्शे से किंचित किंचित हो जाएगी.
भाऊ, मुंबई बॉम्बस्फोटाचा मास्टरमाइंड तहव्वूर राणा याला भारतामध्ये त्याचं प्रत्यार्पण होणार आहे. अमेरिकेच्या न्यायालयाने तशा प्रकारची परवानगी दिलेली आहे. याचा किती फायदा होईल असं वाटत असेल तुम्हाला?
नाही, अशा शक्तीला जेव्हा आपण या देशामध्ये आणतो किंवा अशा शक्तीवर आपण अंकुश लावतो तेव्हा इतर शक्ती मात्र हिंमत करत नाही. इतर शक्ती ज्या षडयंत्र करण्याच्या परिस्थितीमध्ये असतात त्या आपले षडयंत्र थांबवतात. आणि अशा घटना जेव्हा वाटतं की सरकार स्ट्रॉंग आहे, जेव्हा प्रशासन स्ट्रॉंग आहे, तेव्हा मात्र देशासोबत गद्दारी कोणाची हिंमत कोणाची होत नाही. अशा घटनातनं हा एक मोठा संदेश जातो.
सर, एक चर्चा सुरू आहे की 30 लाख लाडक्या बहिणी अपात्र केल्या जाईल. काय वास्तविकता आहे सरकारमध्ये? आणि
काही चर्चा नाही, अजून कुठलेही निकष ठरले नाही. निकषाच्या आधारावर काही त्याचं स्क्रुटिनिंग होईल. अजून कुठलंही त्यामध्ये सरकार गेलं नाही, पण सरकार शोधताय कोणी बदमाशी केली आहे का आमच्या लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये, आणि सरकार पुढे जाईल.
पालकमंत्री पदासंदर्भात काय झालं?
अमित शहांनी टीका केलेली आहे शरद पवारांवर. ज्या पद्धतीने टीका झाली आहे त्यावर ते म्हणाले की पंजाबराव देशमुखांनंतर म्हणजे शरद पवारांचं मोठं योगदान कृषी क्षेत्रासाठी आहे, वडेट्टीवार म्हणाले.
वडेट्टीवारला मला वाटतं जरा अभ्यास करावा लागेल पुन्हा. वडेट्टीवारनी काय म्हटले अमित भाई की जे निर्णय देशामध्ये मोदी सरकार आल्यावर झाले हे निर्णय शरद पवारजींना कृषी आणि सहकार खात्यात करता आले असते. आणि बरोबर आहे की तुम्ही जेव्हा 65-65 वर्ष सत्तेमध्ये होते तेव्हा तुम्ही कृषी क्षेत्राकरता, सहकार क्षेत्राकरता, साधा सहकार क्षेत्रामधला ज्या क्षेत्रामध्ये शरद पवार साहेब काम करतात त्या sugar factory area, sugar cane एरियामध्ये इन्कम टॅक्सचा प्रश्न सुद्धा शरद पवार साहेबांना सोडवता आला नाही. ज्या भागात ते नेतृत्व करतात पश्चिम महाराष्ट्रात, त्या भागातल्या कारखानदाराचे प्रश्न सोडवता आले नाही, इथेनॉलचा प्रश्न सोडवता आला नाही. हे सारे प्रश्न आज कारखानदारी, शुगरकेन कारखानदार जे टिकताय याला जर सर्वात मोठं जर पाठबळ असेल ते मोदी सरकारचं आहे. त्यामुळं डंके की चोट पर अमितभाई बोलले आहे की तुमचं सरकार हे कधीही शेतकऱ्याच्या बाजूने नव्हतं, आमचं सरकार हे शेतकऱ्याकरता काम करताय, सहकाराकरता काम करताय, आमचं सरकार हे महाराष्ट्राला मजबूती देण्याकरता काम करताय. त्यामुळे डंके की चोट पर अमितभाई बोलले आहे आणि त्यांनी जे बोलले आहे ते खरं आहे.
पालकमंत्री पदावरून
पट्टे वाटप केले, पट्टे वाटप केले, आज किती लोकांना पट्टे वाटप केले काय?
नाही, मी आता महाराष्ट्रभर एकही एकही व्यक्ती असा राहू नये ज्यांना त्यांच्या जमिनीचं स्वामित्व मिळणार नाही. या महाराष्ट्रातल्या सर्व जमिनीवर राहणारे सर्व त्या ठिकाणी डिस्प्यूट नसलेल्या जमिनी, ज्या ठिकाणी वाद आहे, डिस्प्यूट आहे, त्या सोडून जे सरळ सरळ पट्टे वाटपाचे प्रकरण थांबले आहे, सर्वांना स्वामित्व देण्याची योजना आम्ही सुरू केलेली आहे. आजही मी मोठ्या प्रमाणावर पट्टे वाटप केलेले आहे आणि महाराष्ट्रभर पुढच्या काळामध्ये आम्ही स्वामित्वाच्या माध्यमातून प्रत्येकाला पट्टे देणार आहोत. आणि एक कार्यक्रम हा महाराष्ट्राचं महसूल खातं करणार आहे. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता, म्हणजे 17 सप्टेंबरला माननीय मोदींचा जन्मदिवस आहे. राष्ट्रनेता म्हणून आम्ही अभियान चालू करू. हे महसुली अभियान 15 दिवसाचं असणार आहे आणि राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या जन्मदिवसापर्यंत, जयंतीपर्यंत राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता असं मोठं महसुली अभियान या वर्षी 15 दिवस आम्ही करणार आहोत. त्या काळामध्ये आतापर्यंतच्या इतिहासामधले जेवढे प्रश्न शिल्लक राहिले आहेत, म्हणजे जेवढे काही प्रकरण शिल्लक राहिले आहेत आमच्या महसुली खात्यात, सारे प्रश्न आम्ही सोडवणार आहे. एकही प्रश्न शिल्लक राहणार नाही याची आम्ही काळजी घेणार आहोत.
पालकमंत्री पदावरून वाद संपला का सर?
सर, तहव्वूर
तहव्वूर राणा, मुंबई मास्टर माइंड वाला.
शरद पवार ने कहा है कि दावोस में उदय सामंत औद्योगिक समझौता करने गए या पार्टी तोड़ने गए।
देखिए, जिनका चश्मा अभी टूट गया है, जनता ने चश्मा ही तोड़ दिया है देखने के लिए. तो जब चुनाव में, विधानसभा चुनाव में जब देखेंगे तो सारे उनके जितने भी डॉक्टर ने उनके चश्मे बना दिए थे वो सारे तोड़ दिए लोगों ने और उनको दिखता नहीं अभी कुछ. अब नए चश्मे खरीदने पड़ेंगे. भाई, डावोस में एक हमारे लिए अभिमान की बात है, हमारे देश के लिए और महाराष्ट्र के लिए अभिमान की बात है कि 15.75 लाख करोड़, 15.75 लाख करोड़ के इन्वेस्टमेंट इस महाराष्ट्र में आ रही है. ये आज तक के महाराष्ट्र के इतिहास का सबसे बड़ा हमारा आज तक का अभी ये सबसे बड़ा हमारा इन्वेस्टमेंट का माननीय देवेंद्र जी ने किया हुआ एक एफर्ट है. इतना बड़ा एफर्ट देवेंद्र जी ने किया है कि दावोस में जिस प्रकार से उन्होंने 3 दिन बैठकर जिस प्रकार से महाराष्ट्र को मजबूत किया है, अब इनका चश्मा टूट चुका है, इनके चश्मे से कुछ दिखता नहीं है, इसलिए शरद पवार जी ऐसी बात कर रहे हैं. शरद पवार जी से ऐसी बात करने में ऐसी अपेक्षा मुझे नहीं है, ऐसी बात करेंगे.
हो, मुंबई.
तहव्वूर राणा को इंडिया लाया जाएगा, एक्स्ट्राडिशन जो है उसको यूएस कोर्ट ने परमिशन दी.
देखिए, ऐसी घटना से देश को मजबूती मिलती है, षड्यंत्र करने वालों को जरा एक बड़ा झटका मिलता है और जिस प्रकार से ये हमारे लिए आनंद की बात है. तो निश्चित रूप से इससे महाराष्ट्र और देश मजबूत होगा. देश की जनता को हमारी सरकार जिस प्रकार से सिक्योरिटी का आश्वासन दे चुकी है, हमारा देश सुरक्षित रहेगा, हमारे देश की जनता सुरक्षित रहेगी. आने वाले दिनों में कोई भी इस देश के खिलाफ षड्यंत्र नहीं कर पाएगा. ऐसी घटनाओं से, ऐसे विषय से हमारे देश में मजबूती आती है.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.